पाका भिजून गेलं दोन तीन पाण्या पाणी दोन रात्री अकरापासून आम्ही वा- जागे आहे आम्ही.
आमच्या आता देश ठरली. हा
जागे पाण्यामध्ये बघा, पाण्यामध्ये कसं पवायला आला करतो.
ऐक ऐक, आता नवी घरकुल द्यायची ठरली. तुम्ही सगळी इथनं निघणार, तिकडे जाणार नव्या तुमच्या घरात. एक विषय
विस्कळीत झालेलं आहे संपूर्णपणे. नागरिक आहेत, लहान मुलं या पाण्याचा आनंद खेळत आहे, आनंद घेत आहेत, मात्र नागरिकांचे मात्र बेहाल होताना दिसत आहेत. आपल्यासोबत माजी आमदार शहाजीबापू पाटील आहेत, ते सुद्धा.
त्यामुळं असा अचानक पाऊस येणं हे आमच्या तालुक्याला एक मोठं संकट आहे. गेल्या रात्री आठ पासून अकरा पर्यंत प्रचंड मोठी ढगफुटी झाल्यामुळं अनेक जण बेघर झालेले आहेत. गटाराची व्यवस्था रस्त्याच्या कडेला नसल्यामुळं, त्यातून पाणी वाहून न जाई व्यवस्था नसल्यामुळं सगळं वाडी वस्तीत पाणी घुसलेलं आहे. लोक हवालदिल झालेले आहेत. शासकीय पातळीवर त्यांना योग्य ती तातडीनं मदत करण्याचं काम चालू आहे.
किती मिलीमीटर पाऊस झालाय सर?
एकशे सत्तर
कायम दुष्काळी तालुका, पहिल्यांदाच एवढा
म्हणजे वा दीडशे झाला ह्याला अकोल्यात, तिथे एकशे सत्तर झाला आणि जवळजवळ एकशे साठ वाटप मोठा पाऊस
एवढ्या वर्षात एवढा पाऊस पाहिला.
पहिल्यांदा झाला एका वेळी. अचानक दोन तासात एवढा पाऊस ही पहिली वेळ आहे. आमची सरासरी मुळात साडेपाचशे सातशे, दोन तासातच ही दोनशेला गाठत आलो. त्यामुळे संकट ओढवलेलं आहे. शेतकऱ्या पिकाचंही मोठं नुकसान झालेलं आहे. राहणीमान बी उद्ध्वस्त झालेला आहे. त्यावर तातडीनं उपाययोजना करून शेतकऱ्यांना आणि ज्यांची घरं ही उद्ध्वस्त झाली त्यांना शासकीय पातळीवरचा दिलासा आम्ही निश्चितपणे देण्याला.
मुख्यमंत्री किंवा एकनाथ शिंदे यांच्याशी काय बोलणं झालंय तुमचं? काय मागणी?
मुख्य शिंदे साहेबांना सकाळी फोन झाला, पाणी करून संध्याकाळी पुन्हा मला एक रिपोर्ट द्या म्हणले. मी संध्याकाळी त्यांना बोलणार आहे. पालकमंत्री जयाभाऊ गोरे बरोबर बोलणं झाले, ते बी भेटीला सांगोला तालुक्याला भेट देण्यास कबूल केले. ते उद्या आज उद्या कधीतरी येऊन भेट देऊन जाते.
बोल बोल, म्हातारे बोला ना.
ते
ए ए मावशी, ए ए ए.
संध्याकाळी संध्याकाळी.
पाण्याखाली गेलेली आहेत आणि काय मागणी आहे?
काल रात्री आठ पासून ते रात्री अकरा साडे अकरापर्यंत अकोला, वासूद, वाटंबरे, कडलास, निजामपूर या परिसरात अचानकपणे ढगफुटी सदृश्य म्हणण्यापेक्षा जवळजवळ ढगफुटी झाल्यासारखा पाऊस झालेला आहे. दोन तासात, अडीच तासात एकशे साठ ते एकशे सत्तर मिलीमीटर पाऊस या भागात पडलेला असल्यामुळे सर्व पिकं उद्ध्वस्त झालेली आहेत. प्रत्येक पिकात मांडी एवढं, कमरे एवढं पाणी साठलेलं आहे आणि शेतकऱ्याच्या हातातोंडाला आलेली ही पिकं आज वाया गेलेली आहेत. शेतकरी दुःखी झाला आहे, हवालदिल झालेला आहे. शासनाने याला भरघोस मद मदत करावी यासाठी शासन दरबारी आम्ही अत्यंत चिकाटीनं प्रयत्न करू आणि शेतकऱ्यांना मदत मिळवून देऊ.
पंचनामे वगैरे करायचे.
पंचनाम्याची प्रक्रिया सकाळपासून सुरू झाली. तहसीलदार यांनी सगळीकडे व्हिजिट दिलेली आहे. सगळीकडे तहसीलदार स्वतः फिरलेले आहेत. अधिकारी सगळीकडे फिरतायत आणि पंचनामा करण्याची प्रक्रिया सगळे सर्व गावांनी चालू आहे.
कुठलं फुटलंय की इथं नाही फुटलं.
त्या आधी तर फुटले.
चुकीचं दुरुस्त केलं गेलं. ते तुमच्या कानावर घातलं होतं. त्याच्यावर साडे अठरा लाख निधी टाकला. एका दिवसात काम केलं. ती पिचिंगची दगड सुद्धा नाही, ती काळी माती कडलासला काम चालू होती, त्यातलं दगड मिश्रित टाकली आणि.
शेतकऱ्यांचा हिरावलेला आहे, निसर्ग कोपलेला आहे. माझ्यासोबत खरं तर आज सांगोल्याचे माजी आमदार आहेत. सकाळपासून ते शेतकऱ्यांना भेटी देतात, शेतकऱ्यांची व्यथा जाणून घेत आहेत, त्यांच्या.
शाही बापू व्हिडिओ काढून.
ही आहे का नाही, ही आता हे सगळ्या अशा जमिनीत होऊनच जाते पूर्णपणे.
आता रात्री रात्री फक्त या काट्या दिसत होत्या, पूर्ण ही झाड पाण्यात आहे. आता हे धरलेलं आहे बघा, सगळा माल आहे. आता काय राहतोय का पूर्ण पडतोय काय सांग.
पाणी कुठं येते माहिती का हे बापू?